सकाळी नाश्ता काय करायचा, दुपारी जेवण काय बनवायचं, संध्याकाळी स्वयंपाक काय करायचा, हाच मोठा प्रश्न असतो. घरामध्ये डिंगऱ्या होत्या. या भाजीचे दुसरे नाव मोगरीसुद्धा आहे. याची कोवळी बाजू तोडून घ्यायची, जी कडक असेल ती टाकून द्यायची. तर याला अशा प्रकारे साफ करून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. याला हाताने तोडून घ्या किंवा सुरीने कापून घ्या, पण हाताने तोडण्यापेक्षा सुरीने कापले तर लवकर कापून होते. तर अशा प्रकारे बारीक भाजी चिरून घ्यायची आहे. तर सर्व भाजी मी चिरून घेतली. तर ही भाजी मला गावच्या पद्धतीने बनवायची आहे. तर शेंगदाणे भाजून सालं काढून सरसरीत शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आल्या 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे. पाणी न घालता सरसरीत ठेचा करून घ्यायचा. कढई गॅसवर ठेवली, थोडे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच भाजी परतायला घ्यायची, फोडणी न देता. या भाजीला फोडणीची गरज येत नाही. डिंगऱ्या चांगल्या मीडियम फ्लेमवर परतून घ्यायच्या तेलामध्ये. 1 चमचा हळद घालून घ्यायची. पुन्हा एकदा भाजी खालीवर पलटी करून घेतल्यावर शेंगदाण्याचा कूट आपल्याला शेवटला घालायचा. आधी मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. मिरची घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी खालीवर करून परतून घ्यायची. मिरचीचा ठेचा सर्व भाजीला पूर्णपणे लागला पाहिजे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर 1 ते 1.5 चमचा मीठ घातले मी याच्यामध्ये. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा कलता घालून भाजी खालीवर परतून घेतल्यानंतर जारमध्ये 2 चमचे पाणी घालून भाजीमध्ये घालून घेतले. पुन्हा एकदा भाजी परतून घ्यायची. जारमधले 2 चमचे पाणी घातल्यानंतर याच्या व्यतिरिक्त पाणी घालायची गरज येत नाही. झाकण ठेवून द्यायची आणि 5 ते 6 मिनिटे वाफ येऊन द्यायची. झाकण काढून मध्ये मध्ये चेक करून बघायचे. खालीवर भाजी पुन्हा एकदा परतून घ्यायची. पुन्हा एकदा झाकण ठेवून 2-3 मिनिटे एक वाफ येऊन द्यायची. अधूनमधून भाजी चेक करत राहिली, परतत राहिली तर भाजी खाली लागत नाही. तर कितपत शिजली त्याचा अंदाज बघूया. भाजी चांगली शिजून झाली. भाजी पूर्ण शिजून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर चांगली भाजी पुन्हा एकदा कलथ्याने खालीवर करून परतून घ्यायची. गावच्या ठिकाणी प्रकारे झटपट मिरचीचा ठेचा करून आणि शेंगदाण्याचा कूट करून कमी मसाल्यामध्ये ही भाजी बनविली जाते. पाणी न घालता 10 मिनिटात वाफेवर भाजी ही मऊसूत शिजवून होते. टोमॅटो, कांदा, लाल मसाला न घालता अशा प्रकारे ठेचा घालून आणि शेंगदाण्याचा कूट घालून भाजी एकदा बनवून बघा.
गावरान पद्धतीची भाजी झाली. आता डाळीला फोडणी देऊया. तेल चांगले गरम झाले, 2-3 चमचे राई, लसूण, कढीपत्ता, जिरे, 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून फोडणी देऊन घेतली. चांगले परतून घेतल्यावरती बारीक चिरलेली अर्धी कोथिंबीर फोडणीत घालून घ्यायची. चांगले परतून घ्यायचे. त्याच्यानंतर जेवढी आपल्याला डाळ पाहिजे तेवढे पाणी घालून घ्यायचे. चवीनुसार 1 ते 1.5 चमचा मीठ घालून पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली, पळीने एकदा ढवळून घेतल्यावरती कुकरला शिजवलेली डाळ पातेल्यात घालून पळीने पुन्हा एकदा पुन्हा एकदा डाळ पळीने चांगली ढवळून घेतल्यानंतर डाळीची क्वांटिटी आपल्याला किती पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायची. फोडणीनंतर पाणी उकळल्यामुळे डाळीला लवकर खळाखळा उकळी यायला लागते. तासाच्या आतमध्ये जर का स्वयंपाक करायचा असेल, कुकर लावून द्यायचा. एका बाजूला भाजी साफ करून पटापट भाजी चिरून होईपर्यंत कुकरची शिट्टी होते. भाजीची पूर्ण तयारी आणि भाजी शिजेपर्यंत कुकरही थंड होतो. लगेच डाळीला फोडणी देऊन घ्यायची. सर्वात शेवटला चपाती करायला घ्यायची. पिठाचा गोळा चांगला मळून घेतल्यानंतर थोडे तेल लावून त्याच्यावर थोडे पीठ घालून अशा प्रकारे चाडे करून घ्यायचे. त्याला पुड्याची किंवा घडीची चपाती बोलली जाते. अशी चपाती खायला खूप चवदार लागते आणि दुसऱ्या दिवसापर्यंत ही चपाती मऊच राहते. तर अशा प्रकारे पीठ टाकून चपाती सर्व बाजूनी सारखी लाटून घ्यायची. चपातीच्या कडा जाड पण नको आणि पातळसुद्धा नको. पातळ असेल तर चपाती कडेला कडक होते आणि जाड असेल तर ती बरोबर नाही लागत. चांगला गरम झाल्यावर गॅसची फ्लेम कमी करून नंतर चपाती तव्यावर टाकून द्यायची. चपातीची एक बाजू झाल्यावरती गॅसची फ्लेम मिडियम करून चपाती पलटी करून घेतल्यावरती बाजू चपातीची चांगली भाजून घ्यायची. वरतून चांगले तेल सोडायचे. चपाती चांगली फुगते. दोन्ही बाजूला चपातीला चांगले तेल लावल्यावरती दोन्ही बाजूला चांगली भाजून झाल्यावरती चपाती काढून घ्यायची आहे. मी अशा प्रकारे सर्व चपात्या माझ्या करून झाल्या. आता मी ताट बनवायची तयारी करते. ताटामध्ये बघा, फोडणीची डाळ, डिंगऱ्याची भाजी, 2 चपात्या, भात आणि लिंबाचे लोणचे आणि त्याच्याबरोबर कापून ठेवलेले सॅलड. असा माझा हा संध्याकाळचा स्वयंपाकाचा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जेवून झाल्यावरती काहीतरी गोड पाहिजेच ना, म्हणून हा पेढा. पेढा खाऊन झाल्यावर मस्त जेवण झाले असे शब्द कानावर पडतात.